सगळीकडं सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे लोकशाहीचा हा जो महोत्सव आज दिवसभर साजरा होतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये लोक उत्स्फूर्तपणे यावेळेस घराच्या बाहेर पडली आहेत. आपल्या हक्क, लोकशाहीने जो हक्क प्रत्येक व्यक्तीला दिला तो बजावण्यासाठी उत्स्फूर्तपणे आज मतदान करत आहेत लोक. ही सर्वात मोठी मला वाटतं या दिवशी, आजच्या दिवशी जमेची बाब आहे आणि सगळ्या लोकांमध्ये यावेळेस मतदानासाठी उत्साह दिसून येतो. उमेदवाराच्या बाजूनी म्हणजे सांगायचं झालं तर लोक परिवर्तनाच्या बाजूनी यावेळेस आहे आणि जे काही काम उमेदवारांनी केलेलं आहे आजपर्यंत आणि एक वारकरी आणि माळकऱ्याला या व्यक्ती अशा सुसंस्कृत अभ्यासू व्यक्तिमत्वाने, एक उच्च विद्याविभूषित असलेल्या व्यक्तिमत्वाने या तालुक्याचं नेतृत्व करावं. केवळ तालुक्याचंच नेतृत्व, प्रश्न सोडवावेत असे नव्हे, तर आज या तालुक्यातील तरुणांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना दिशाहीन झालेला तरुण, दिशाहीन भरकटणारा तरुणाला दिशा देण्यासाठी एक असं नेतृत्व, बाबाजी काळेंसारखं नेतृत्व, लोकांनाही विश्वास वाटत आहे की उद्याचा खरं हा भविष्यकाळ आपल्या नवीन पिढीचं घडू शकतं. 5 किलोच्या धान्यासाठी लाईनीमध्ये उभे राहण्यापेक्षा नोकरीसाठी उभा राहणारा तरुण, हे आश्वासक चित्र बाबाजी काळे आज तालुक्यामध्ये निर्माण करायला यशस्वी झालेत असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आज लोकशाहीचा हा महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जात आहे आणि म्हणून या निमित्ताने मी सर्व मतदार बंधूंना आव्हान करते की घराच्या बाहेर पडा आणि उत्स्फूर्तपणे मतदान करा. मी माझ्या कुटुंबासहित मतदान केलं आहे. आपण पण आपल्या मतदानाचा हक्क बजवा आणि लोकशाहीचा हा महोत्सव आपण सर्वजण मिळून साजरा करूया. धन्यवाद.
नमस्कार. लोकशाहीचा उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय उत्साहात त्या ठिकाणी साजरा केला जातोय. माझी मतदार राजांना सगळ्यांना विनंती आहे की आपण बहुसंख्येनं बाहेर पडावं. महाराष्ट्राची आपल्या आपल्या भागातली टक्केवारी कशी वाढेल याचा आपण सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करूया. मीही माझ्या कुटुंबासमवेत जाऊन त्या ठिकाणी मतदान केलं. आपणही सर्वांनी करावं असं आपल्याला सगळ्यांना विनंती आणि आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.